आजची म्हण आहे आपली, कोणती म्हण आहे का? बळी तो कान पिळी. आपण काय करू, याला कविता बनवू यावरती, बळी तो कानपिळी. तर यावर जी आहे ना, हे बघा, ही आहे ना कवी, यांनी जोडलेल्या ओळी एक एक. बळी तो कान पिळी. हा.
फुलाच्या झाडावर बसली अळी.
बळी तो कानपिळी, फुलांच्या झाडावर बसली अळी.
माझी तब्येत नव्हती बरी, मीने खाल्ली गोळी.
ओके, छान आहे रे, इकडे कर रे.
बायकोच्या बहिणीले म्हणते साळी.
बायकोच्या बहिणीला म्हणतात साळी.
शेतकऱ्याचे पीक न पिकल्याने शेतकरी आला बळी.
अरे वा, एकदा स्वागत करा, टाळ्या वाजवा. हा, ही सांगते.
गुलाबाला असतात कळी.
गुलाबाला असते कळी.
आईने बनवली घरी पोळी.
आईने बनवली घरी पोळी. बसा. छान. ही पण सांगते रे.
गुलाबाची कळी.
गुलाबाची उगवली कळी. आमचा सम्राट आहे ना, देव सम्राट आहे, सम्राट.
आजीने वाजवली जोरदार टाळी.
आजीनं वाजवली जोरदार टाळी. परत.
वानराची असते टोळी, काळ्याची असते मोळी.
वानराची असते टोळी, काळ्याची बनवली मोळी.
आजीने केली गरम गरम कढी.
ढी आलं त्याच्यात, कढी. हा, हे वाक्य चल, पण ठीक आहे, त्याने बनवून पाहिलं. छान, मस्त बनवलं तुम्ही. अजून आहे का इकडे कुठे स्टेजवर? हा, चल, ही बघ.
आमची जात आहे माळी.
अरे, हे पण जमलं ना. आमची जात आहे माळी. आमची ही, हिचं नाव काय?
आईने केली गरम गरम पोळी.
आईनं केली गरम गरम पोळी.
मले चावली अळी.
अरे, हे छान आहे. मला
होळीले घरी बनवतात पुरणपोळी.
होळीला घरी बनवतात पुरणपोळी. हे एवढे वाक्य लिहून आण. कोण लिहून आणते उद्या सोमवारला वहीमध्ये शुद्ध.